या लोकसभा निवडणुकीत सध्या दिसत असलेल्या चित्रानुसार पश्चिम महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं वर्चस्व दिसून येत आहे. शरद पवार आणि Ajit Pawar यांच्या वर्चस्वाची लढाई असलेल्या बारामती मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसच्या सुनेत्रा पवार यांचा एकावन्न हजाराहून अधिक मतांनी पराभव झाला. पुणे मतदारसंघात काँग्रेस विरुद्ध भाजपाचे मुरलीधर मोहोळ यांचा एक लाख मताधिक्यांनी विजयी झाले आहेत. शिरूर मतदारसंघात शरदचंद्र पवार पक्षाचे डॉक्टर अमोल कोल्हे हे एक लाखाहून अधिक मताधिक्यानं आघाडीवर आहेत, तर राष्ट्रवादी काँग्रेसचे शिवाजीराव आढळराव पाटील पिछाडीवर आहेत. साताऱ्यात भाजपाचे उमेदवार छत्रपती उदयनराजे भोसले विजयी झाले आहेत. कोल्हापूर मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवारी मिळालेले शाहू महाराज छत्रपती विजयी झाले आहेत. सोलापूरमध्ये काँग्रेसच्या प्रणिती शिंदे आघाडीवर आहेत. काँग्रेसचा बालेकिल्ला असलेला सांगली मतदारसंघ या निवडणुकीच्या जागा वाटपात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला मिळाल्यानंतर इथून अपक्ष उभे राहिलेले विशाल पाटील विजयी झाले आहेत. माढा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे धैर्यशील मोहिते पाटील आघाडीवर आहेत, तर भाजपाचे रणजित नाईक निंबाळकर मागे आहेत. मावळमध्ये शिवसेना आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार आमने सामने उभे होते. शिवसेनेचे श्रीरंग बारणे हे शहाण्णव हजार मताधिक्यानं विजयी झाले आहेत. तिरंगी लढत असलेल्या हातकणंगलेमध्ये शिवसेना आणि शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष यांच्यात अटीतटीची लढत होती. शिवसेनेचे धैर्यशील माने यांनी शिवसेना ठाकरे पक्षाचे उमेदवार सत्यजित पाटील यांचा तेरा हजाराहून अधिक मताधिक्यानं पराभव केला, तर स्वाभिमानी पक्षाचे राजू शेट्टी यांचा तीन लाख चाळीस हजाराहून अधिक मतांहून पराभव झाला.